राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. डॉक्टर अब्दुल कलाम यांना अखेरचा निरोप, रामेश्वरममध्ये अखेरच्या प्रवासास सुरुवात. 22 वर्षानंतर 257 निष्पापांना पहिला न्याय, अखेर याकूब मेमनला फासावर लटकवले. भाजपाची ताकद आपल्या पाठीशी राहणारच, मुख्यमंत्री फडणवीस यांचा माजी खासदार वानखडेंना शब्द. नांदेड शहरातील अनधिकृत इंग्रजी शाळांवर कारवाईची मागणी. महापालिकेची स्थायी समितीची रद्द झालेली बैठक आज. नांदेड शहर स्मार्ट सिटीत समावेश होणार का? देगलूर तालुक्यातील 24 ग्रामपंचायती शिवसेनेकडे. आता बातमीपत्र विस्ताराने. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या अंत्ययात्रेला रामेश्वरममध्ये सुरुवात झाली असून थोड्याच वेळात त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री अंत्यविधीसाठी रामेश्वरममध्ये उपस्थित राहणार आहेत. रामेश्वरम शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या पी करंबू येथे दफनविधी होणार आहे. 54 वर्षाच्या गणेशन यांनी दफनविधीसाठी तयारी केली आहे. आपल्या भूमीतील लाडक्या सुपुत्राचे दर्शन घेण्यासाठी रामेश्वरम मधील गावात जनसागर लोटला होता. कलाम यांचे पार्थिव घेऊन आलेले हेलिकॉप्टर मंडपम जवळ एका हेलिपॅडवर बुधवारी सायंकाळी 4 वाजता उतरले. त्याआधी त्यांचे पार्थिव खास विमानाने मंगळवारी नवी दिल्लीहून मदुराईला आणण्यात आले होते. कलाम यांचे पार्थिव रात्री 8 वाजेपर्यंत अंत्यदर्शनासाठी ठेवले होते. त्यानंतर ते कलाम यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. नंतर ते पार्थिव पल्लीवसल रस्त्यावरील वडिलोपार्जित घरी नेले गेले. तेथेच कलाम लहानाचे मोठे झाले. तेथे धार्मिक विधी केल्यानंतर त्यांचे पार्थिव स्थानिक मशिदीतही नेण्यात आले होते. सर्वोच्च न्यायालयाने फाशीची शिक्षा कायम ठेवल्यानंतर याकूब मेननला आज सकाळी म्हणजेच 30 जुलै रोजी सकाळी 7 वाजता फासावर लटकवण्यात आलं. मुंबईतील 1993च्या साखळी स्फोटाचा दोषी याकूब मेननला मुंबई सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात आली. तब्बल 22 वर्षानंतर 257 मुंबईकरांना मिळालेला हा पहिला न्याय आहे. राष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालयाकडून झटका मिळाला आहे. याकूब मेननच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात विशेष सुनावणी झाली. अखेर आज पहाटे 5 वाजता न्यायमूर्ती दीपक मिश्रा यांच्या नेतृत्वाखालील 3 सदस्यीय खंडपीठाने याकूबची याचिका फेटाळली होती. याकूबतर्फे बुधवारी नव्याने दया याचिकाही दाखल करण्यात आली होती.
मात्र राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनीही त्यांचा अर्ज फेटाळला. 2 पोलिसांनी याकूबला लटकवलं. याकूबच्या फाशीची अंमलबजावणी करण्यासाठी जेल अधीक्षक महासंचालक मीरा बोरवणकर, मॅजिस्ट्रेट डॉक्टरांचं एक पथक आणि इतर 6 अधिकारी हजर होते. बरोबर सकाळी 6:30 त्याला फाशीच्या यार्डात आणण्यात आलं होतं आणि खास ट्रेनिंग दिलेल्या 2 कॉन्स्टेबलनी याकूबला फाशी दिली. याकूबला मरीन लाईन्समध्ये दफन करणार असल्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्राचे अतिरिक्त मुख्य गृह सचिव KP Bakshi यांनी सांगितलं की पोस्टमॉर्टम नंतर याकूबचा मृतदेह त्याचे भाऊ उस्मान आणि सुलेमान यांना सोपवण्यात आला. यानंतर मुंबईतील मरीन लाईन्स इथे याकूबचा दफनविधी करण्यात येणार असल्याचं कळतं. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज विधानसभेत याकूबच्या फाशीवर निवेदन करणार आहेत. मागील विधानसभा निवडणुकीच्या अगोदर सेनेच्या श्रेष्ठींना कंटाळून हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुभाष वानखडे यांनी भाजपाच्या श्रेष्ठीवर विश्वास ठेवून सेनेला जय महाराष्ट्र करून भाजपात प्रवेश केला व मतदारसंघात भाजपाचे जाळे पसरवीत असतानाच माजी खासदार वानखेडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याच दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी भाजपाची ताकद आपल्या पाठीशी राहणार असल्याचा शब्द वानखडे यांना दिला असल्याचे त्यांनी सांगितले. वानखेडे भाजपात दाखल होण्यापूर्वी मतदारसंघात भाजपाची ताकद शून्य होती हे सर्वश्रुत असून आज घडीला भाजपाच्या कार्यकर्ते यात वाढ होताना दिसून येत असून विधानसभा निवडणुकीनंतर वानखडे यांनी भाजपाचे काम करण्यास सुरुवात केली असून आजपर्यंत किती कार्यकर्त्यांना भाजपात दाखल करून घेतले, मतदारसंघात भाजपाची मोठ्या प्रमाणात झालेली सदस्य नोंदणी आदी कामाचा लेखाजोखा त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केला असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. याच दरम्यान माजी खासदार वानखडे यांनी हदगाव हिमायतनगर मतदारसंघाच्या विकासासाठी निधी प्राप्त करून देण्याची मागणी करून या मतदारसंघात भाजपाची ताकद वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विकास होणे अपेक्षित असताना आपल्या भाजपा सरकारच्या काळात महत्वाकांक्षी निर्णय होत असताना हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी मोठे प्रकल्प उभारण्याची गरज असून मुख्यमंत्री यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी लक्ष देऊन निधी प्राप्त करून देण्याचे आश्वासन यावेळी दिल्याचे माजी खासदार वानखडे यांनी सांगितले. नांदेड शहरातील अनधिकृत शाळांकडून पालकांची आर्थिक पिळवणूक होत आहे. अशा शाळांवर अशी मागणी नसोस YFच्या वतीने करण्यात आली आहे. शहर परिसरात गेल्या काही वर्षात इंग्रजी माध्यमांच्या शाळेचे पेव फुटले आहे. अशा शाळांमधून पालकांना विविध नियम अटी सांगून भरमसाठ शुल्क वसूल केले जात आहे. यात पालकांची आर्थिक पिळवणूक होत आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. अशा अनधिकृत शाळांवर कारवाई होत नसल्याने दरवर्षी नव्या शाळांची दुकानदारी सुरू होत आहे. शिक्षण विभागाचेही याकडे दुर्लक्ष होत आहे. कारवाई होत नसल्याने जिल्हा परिषदेचे शिक्षण विभाग आणि इंग्रजी शाळांच्या व्यवस्थापनाचा अर्थपूर्ण संबंध असल्याचा संशय येत आहे. त्यामुळे अशा अनधिकृत शाळांवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष धम्मपाल वाडवे, सचिन मंगेश गाडगे, व्यंकटेश राठोड, संदीप कोठेवार, आशुतोष कोडामंगल, राजू राठोड यांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महापालिकेच्या स्थायी समितीचे सभापती विनय गिरडे आणि इतर 10 सदस्यांमध्ये बैठकीचा विषय पत्रिकेवरून वाकयुद्ध रंगले असून माजी सभापती सोबत समविचारी सदस्य पक्षीय मतभेद सोडून एकवटले आहेत. त्यामुळे आज गुरुवारी होणारी सभा पुन्हा वादळी ठरण्याचे संकेत आहेत. महापालिकेच्या स्थायी समितीच्या सोमवारी झालेल्या बैठकीमध्ये ऐनवेळी उपस्थित केलेल्या 57 विषयांना मंजुरी देण्याचा निर्णय सभापती विनय गिरडे यांनी घेतला होता. परंतु एवढ्या सर्व विषयांवर विस्तृत चर्चा करूनच विषयांना मंजुरी देण्यात यावी अशी भूमिका माजी सभापती उमेश पवळे यांच्यासह सेनेचे नगरसेवक विनय गुरम आणि इतर 10 नगरसेवकांची होती. त्यावर मतदान घेऊन सोमवारची सभा 3 दिवस लांबवत आज दिनांक 30 जुलै रोजी नियोजित केली आहे. आजच्या बैठकीमध्ये सभापती उमेश पवळे यांच्या कार्यकाळातील 15 विषय व नव्याने आलेले 43 असे एकूण 57 विषयांना मंजुरी देणे अपेक्षित आहे. परंतु या विषयावर विस्तृत स्वरूपात चर्चा व्हावी आणि चर्चेअंती विषयाला मंजुरी द्यावी अशी सभापती विनय गिरडे यांनी विरोध करणाऱ्या सर्वपक्षीय 10 नगरसेवकांची भूमिका आहे. परंतु गिरडे यांच्यावर विषयांना मंजुरी देण्याचे सर्वाधिकार आयुक्तांना असल्यामुळे इतर सदस्यांनी केलेला विरोध कुचकामी ठरणार असून आवश्यक विषयांना मंजुरी निश्चित मिळणार आहे. त्यामुळे सभापतींना विरोध करत आपलीच रीड ओढणाऱ्या सदस्यांचा आतताईपणा कुचकामी ठरणार आहे.
स्मार्ट सिटी शहराच्या स्पर्धेत असलेल्या नांदेड शहराचे सादरीकरण आयुक्त सुशील खोडवेकर यांनी 29 जुलै रोजी मुंबई येथे केले. शहराच्या वैशिष्ट्यासह महापालिकेची क्षमता, स्पर्धाबाबतची तयारी यासह महत्त्वाच्या बाबींवर प्रकाश टाकून अभ्यासपूर्व सादरीकरण केल्याने नांदेडचा स्मार्ट सिटी समावेश होण्याची दाट शक्यता असल्याचा विश्वास आयुक्त सुशील खोडवेकर यांनी व्यक्त केला. शासनाने जाहीर केलेल्या स्मार्ट सिटी स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील 10 शहरांची निवड होणार असून त्यासाठी स्पर्धात्मक पद्धतीने सुरू असलेल्या चाचपणीचा एक भाग म्हणजे सादरीकरण असल्याने 20 महानगरपालिकांच्या आयुक्तांनी मुंबईत सादरीकरण केले. दरम्यान नांदेड महापालिका आयुक्त खोडवेकर यांनी शहराची अभ्यासपूर्ण माहिती शक्ती प्रदान समितीसमोर सादर केली. मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय, नगर सचिव विभागाच्या प्रधान सचिव मनीषा म्हैसेकर यांच्यासह इतर अधिकारी, वित्तीय संस्थांचे सदस्य, सल्लागार उपस्थित होते. आपल्या 10 मिनिटांच्या सादरीकरणात आयुक्तांनी शहराचे धार्मिक महत्त्व विशद करताना शीख धर्मीयांची काशी म्हणून ओळखल्या जाणारा गुरुद्वारा, जागतिक पातळीचे तयार होऊ घातलेले स्टेडियम यासह विकास कामांची महती विशद करून महापालिकेची आर्थिक परिस्थिती, शहरात राबविण्यात आलेल्या विविध उपाययोजनांची माहिती, लोकप्रतिनिधी व नागरिक यांचा सहभाग यावर अभ्यासपूर्ण माहिती देत सादरीकरण केले. प्रश्नोत्तराच्या भागात त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे दिली. 31 जुलै रोजी या स्पर्धेचा निकाल अपेक्षित असून या अटीतटीच्या स्पर्धेत नांदेडचा समावेश होईलच असा विश्वास आयुक्त खोडवेकरांनी व्यक्त केला आहे. देगलूर तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत 24 ग्रामपंचायतीत शिवसेनेच्या पॅनलचे उमेदवार विजयी झाल्याचे वृत्त आहे. तर 6 ग्रामपंचायत उमेदवार 6 सदस्यांची बिनविरोध निवड झाली. सगळीकडे उत्साहाचे वातावरण आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात शिवसेनेचा भगवा झेंडा जिकडे तिकडे दिसत होता. 24 ग्रामपंचायतीवर शिवसेनेच्या पॅनलने बाजी मारली. देगलूर तालुका प्रमुख महेश पाटील, युवा सेना जिल्हाध्यक्ष साबणे विक्रम इत्यादी विजयी उमेदवाराचे यावेळी सत्कार करण्यात आले. लोणी प्रभागाच्या एका ठिकाणच्या जागेवरील उमेदवारांना बरोबरीचे 203 मते पडली. त्यानंतर चिठ्ठीद्वारे विजयी ठरले. बन्नाळी प्रभागाच्या एका ठिकाणच्या जागेवरील उमेदवारांना बरोबरीत 240 मते पडली. चिठ्ठीद्वारे पाटील राजाबाई विजयी ठरल्या. मरखेल येथे सुलोचना भुयलवाड, अंबुरे लक्ष्मी, पंडित गबाळे, मोहसिम माळेगावकर, अर्चना भास्करे, सुनीता दंडेवाड, अब्दुल गफूर इत्यादी. तर शहापूर येथे एल्ल रेड्डी याळावार, नामेवार सुमिता, अन्नपूर्णा बासरे, व्यंकट रेड्डी कोत्तावार, रुपा यनगुळवार, गंगारेड्डी कोटगिरे, संतोष थुपतवार, रेणुका इबितवार, मारुती थाळके, मळूबाई दंडोड, रुक्मिणबाई कांबळे इत्यादी विजयी ठरले. तर हानेगाव येथे प्रशांत देशमुख, दिलीप बंदखडके, निर्मलाबाई औटी, मुलतान खान पठाण, मनीषा पुपळवार, उज्ज्वला पंचगळे इत्यादी विजयी ठरले. अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. डॉक्टर कलाम यांच्या अंत्यविधीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधी रामेश्वरममध्ये दाखल.
याकुबच्या फाशीच्या पार्श्वभूमीवर राज्यात हाय अलर्ट जारी. याकुबचा मृतदेह नातेवाईकाकडे सोपवला, मृतदेह घेऊन नातेवाईक विमानतळाकडे रवाना. वृक्ष लागवड करून पर्यावरण व समृद्धीसाठी पुढाकार घ्या - सौ. प्रणिताताई देवरे. IPL 2013च्या स्पॉट फिक्सिंग प्रकरणी आरोपातून निर्दोष मुक्तता झाल्यानंतरही श्रीसंत अंकित चव्हाण यांच्यावरील बंदी कायम, BCCI. Babasaheb Purandare यांच्या अपघात प्रकरणी खोटी बातमी व्हायरल, ABP माझाचा कारवाईचा इशारा. आजचे वाढदिवस: अनुष्का ठाकूर, वेदिका कोल्हेवाड, तरुण लोखंडे, मयांक बुरकुटे, विक्रमसिंह भिसेन, विनायक जाधव पाटील, कैलास पाटील कामठेकर, संदीप आडे, शिवा वडजे, सुखदेव जांगीड, पंकज ओझा या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: आत्माराम रामजी घोगरे, गंगाधर मेकाले, गणपतराव देवबाजी कांबळे, वीणा जोशी, सुमनबाई किशनराव तिडके. आजचा सुविचार: हृदयात नेहमीच जे परोपकाराची भावना बाळगतात त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धी मिळते. रीटा चरखा, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. डॉक्टर अब्दुल कलाम यांना अखेरचा निरोप, रामेश्वरममध्ये अखेरच्या प्रवासास सुरुवात. 22 वर्षानंतर 257 निष्पापांना पहिला न्याय, अखेर याकूब मेमनला फासावर लटकवले. भाजपाची ताकद आपल्या पाठीशी राहणारच, मुख्यमंत्री फडणवीस यांचा माजी खासदार वानखडेंना शब्द. नांदेड शहरातील अनधिकृत इंग्रजी शाळांवर कारवाईची मागणी. महापालिकेची स्थायी समितीची रद्द झालेली बैठक आज. नांदेड शहर स्मार्ट सिटीत समावेश होणार का? देगलूर तालुक्यातील 24 ग्रामपंचायती शिवसेनेकडे. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.